वाडा नगरपंचायत प्रशासनाने शास्त्रीनगर भागात नागरिकांच्या आरोग्यासाठी उभारलेली ओपन जिम सध्या वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. या परिसरात करण्यात आलेल्या रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरणासोबत बांधण्यात आलेल्या गटारीवरील कॉन्क्रीट स्लॅब सध्या निघून गेले असून लोखंडी सळ्या उघड्या पडल्या आहेत. त्यामुळे येथे मोठे भगदाड तयार झाले असून गंभीर अपघाताचा धोका निर्माण झालाय. याच परिसरात नगरपंचायतीकडून नागरिकांच्या आरोग्यासाठी ओपन जिम उभारण्यात आली असून येथे दररोज मोठ्या प्रमाणात विद्यार्थी, लहान मुले, महिला तसेच ज्येष्ठ नागरिकांचा वावर असतो. अनेक विद्यार्थी ये जा करताना या गटारीवरूनच मार्गक्रमण करतात. मात्र गटारीवरील कॉन्क्रीट निघून गेल्यानं व सळ्या बाहेर आल्यानं कोणत्याही क्षणी मोठा अपघात घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. विशेष म्हणजे काही कालावधीपूर्वीच या रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरणासाठी आणि गटार बांधकामासाठी शासनाचा मोठ्या प्रमाणावर निधी खर्च करण्यात आला होता. मात्र काही महिन्यातच गटारीची अशी अवस्था झाल्याने निकृष्ट कामाचा संशय नागरिकांकडून व्यक्त केला जात आहे. एवढा निधी खर्च करूनही ही गटार आज शेवटच्या घटका मोजत असल्याचे चित्र दिसून येत आहे. तसेच या ओपन जिमच्या आजूबाजूला मोठ्या प्रमाणात चारचाकी वाहनांचे पार्किंग केले जाते. त्यामुळे ही ओपन जिम खरोखरच नागरिकांच्या आरोग्यासाठी आहे की वाहन पार्किंगसाठी, असा संभ्रम निर्माण झाला आहे. वाहनांमुळे ये जा करणाऱ्या नागरिकांना अडथळा निर्माण होत असून अपघाताचा धोका आणखी वाढत आहे. जर एखादा विद्यार्थी, लहान मूल किंवा ज्येष्ठ नागरिक या भगदाडात पडला तर मोठा अनर्थ घडू शकतो, अशी भीती परिसरातील नागरिक व्यक्त करत आहेत. त्यामुळे प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देत तात्काळ गटार दुरुस्ती करावी, सुरक्षित स्लॅब बसवावेत, तसेच ओपन जिम परिसरात पार्किंगबाबत स्पष्ट नियोजन करावे, अशी जोरदार मागणी नागरिकांकडून होत आहे.